या ठिकाणी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या शंभराव्या संमेलनाच्या निमित्तानं लोगोच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, या शहराच्या विकासाचे शिल्पकार आदरणीय अजितदादा पवार, आयुक्त साहेब, आमदार साहेब, सर्वच उपस्थित मान्यवर, मी जास्त वेळ घेऊ इच्छित नाही. खरं तर योगायोग असतो कोणत्याही गोष्टीचा, कोणत्याही घटनेचा. एखादं शंभरावं संमेलनाचं सद्भाग्य ज्यावेळेस आपल्याला मिळतं त्यावेळेस त्याची पार्श्वभूमी देखील अत्यंत महत्त्वाची असते, कारण का कोणतीही घटना एका दिवसात घडत नसते. मी या ठिकाणी आपल्याला इथं बसलेल्या सर्व आणि विशेषतः पत्रकार मित्रांना पण सांगू इच्छितो की आपल्याला वाटत असेल की संमेलन मिळालं, संमेलन होणार आहे, पण त्या पाठीमागं फार सत्तावीस वर्षाची मेहनत आहे. सत्तावीस वर्षाची मेहनत. आणि दुसरी एक आनंदाची गोष्ट म्हणजे की सत्तावीस एकोणऐंशीवं संमेलन एक नव्याण्णव साली ज्यावेळेस घेतलेलं होतं तीच टीम आज या ठिकाणी उपस्थित आहे. अजितदादांनी त्यावेळेस अजितदादांनी एकोणीसशे नव्याण्णव साली आठ ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव साली नाट्य परिषद स्थापना झाली. शहाण्णव साली हे सांगण्यापाठीमागचं, कथन करण्यापाठीमागचं कारण एकच की आत्ता जो सत्तावीस वर्षापूर्वी जी घटना घडली होती त्यावेळेस झालेल्या मुलाचा जन्माचं आज सत्तावीस वर्ष आहे, तो सत्तावीस वर्षात झालेला आहे. पण बऱ्याच जणांना माहीत नसतं की बाबा दादांनी या ठिकाणी आल्यानंतर किंवा दादांनी नाट्य संमेलनाच्या माध्यमातून किंवा या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत असताना सांस्कृतिक जडणघडण ही सत्तावीस वर्षापूर्वीच त्याची मुहूर्तमेढ केलेली होती. आणि म्हणून आजच्या या समारंभ प्रसंगी आपल्याला मी सांगू इच्छितो, शहाण्णव साली बारामतीमध्ये संमेलन झाल्यानंतर आठ आठ ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी नाट्य मी शाखेची स्थापना केली आणि दादांना सांगितलं की आम्हाला संमेलन घ्यायचं आहे. आणि दादांनी एकोणीसशे नव्याण्णव साली जसं आज नेतृत्व करतात त्यावेळी देखील त्या संमेलनाचं नेतृत्व अजितदादांनीच केलं होतं. आणि मला आनंद आहे की सत्तावीस वर्षानंतर शंभरावं संमेलन या शहराला मिळतंय. मला वाटतं की ते पुण्याईचा पाया आम्ही त्याच कालखंडामध्ये रो पेरला होता. आणि म्हणून मी या ठिकाणी अधिक वेळ न घेता एवढंच सांगू इच्छितो की परत एकदा ह्या सगळ्या घडामोडीमध्ये संमेलन कसं मिळालं, शंभरावं संमेलन कसं मिळालं. दादा नव्याण्णव संमेलन दादा नागपूरला दोन हजार एकोणीस साली झालं आणि त्यावेळेस आमची तिथं टीम नव्हती, आम्ही नियामक मंडळाचे सदस्य होतो, पण सत्तेत सर्व तिथेही चालतं, तिथेही ग गट असतात, तिथेही राजकारण असतंच. परंतु त्या सगळ्या परिस्थितीमध्ये मी म्हणलं आता शंभरावं संमेलन आपल्याला कधीच मिळणार नाही.
पण दुर्दैव होतं त्या कालखंडामध्ये, पण ती घटना अशी घडली की करोनाच्या कालखंडामुळे दोन महिने दोन वर्ष संमेलन पुढं ढकललं गेलं. दोन दोन वर्ष पुढं ढकलल्यानंतर बऱ्याच राजकीय घडामोडी घडल्यामुळं देखील थोडं काही खाल कालखंड ते थांबलं आणि परत निवडणुका घोषित झाल्या आणि निवडणुका घोषित झाल्यानंतर त्यावेळेस साठपैकी पन्नास लोकं आमची निवडून आली त्या ठिकाणी. आता थोडा आशेचा किरण दिसू लागला. मोठे साहेब विश्वस्त असल्याकारणानं ते म्हणले मुंबईत संमेलन घ्यायचं. उदयजी सामंतला आम्ही विश्वस्त केलं होतं. आता सत्तेत सगळी ती मंडळी होती आणि नंतरही काही घडामोडी झाल्यानंतर अजितदादा अर्थमंत्री झाले, मग मी परत उचल खाल्ली. आणि हे सगळे संकेत मोरया गोसावी वाट पाहत होते, ह्या संमेलन ह्या भूमीतच व्हावं. सत्तावीस वर्षाचा असलेली आमचा संपूर्ण परिश्रम आणि त्या परिस्थितीमध्ये दादा अर्थमंत्री झाले. आता दादांना माहिती का नाही माहिती तो भाग वेगळा, पण मी उदय सामंतना म्हटलं की दादांनी सांगितलं आहे अर्थ खात्याकडून दहा कोटी रुपये तुम्हाला पाहिजे नसेल तर आम्हाला संमेलन द्या, असा मी बळच त्यांना निरोप पाठवला. त्यांना माहिती का नाही मला माहीत नाही, पण मी त्यांना बोललो आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मोरया गोसाईच्या पुण्याईनं दादांच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी सांगितलं आता अर्थ खातं आमच्याकडे आलेलं आहे, तर तुम्हाला जर रक्कम पा तुम्हाला रक्कम मिळणारच, मी त्या अर्थाने बर म्हणत नाही, परंतु आता तेवढं तरी पुण्य करा की आम आम्हाला संमेलन द्या. आणि उदय सामंतांनी सांगितलं की दादांचा निरोप आहे आणि मी ते संमेलन मिळवलं. आणि योगायोग असा की नागपूरला भेटायला गेलो आणि शेखर सिंह साहेब मला इंटरलाच भेटले. त्यांनाही ह्या सगळ्या क्षेत्राची आवड असल्याकारणानं त्यांना जास्त वेळ समजून सांगावं लागत नाही. त्यांनी ते त्वरित सगळ्या गोष्टीचा होकार दिला, दादांनी सांगितलं आणि एकदाच हे संमेलन या ठिकाणी होत आहे. मला आनंद आहे ह्या ऐतिहासिक, खरं तर हा कोणत्या व्यक्तीचा नावलौकिक नसतो, या शहराचा नावलौकिक असतो. संमेलने होतात, परंतु कोणतं संमेलन होतं आयुष्यामध्ये पंचवीस वर्ष, पन्नास वर्ष, पंच्याहत्तर वर्ष, शंभर वर्ष हे फार महत्त्वाचे असतात. आपल्या आयुष्यामध्ये परत शंभरावं संमेलन नाही. ह्याच संमेलनाचा एक इतिहासाचा साक्षीदार होण्याचं सद्भाग्य या माझ्या शहराला मिळतं आहे. आणि ते मी आवर्जून सांगू इच्छितो की दादा आहेत म्हणून नव्हे, तर दादांनी पूर्वी देखील साडेपाच कोटी रुपये दिले होते रत्नागिरीच्या संमेलनामध्ये, त्याच्यावर आमची नाट्यशाखा चाललेली होती. आत्ता देखील त्यांनी दहा कोटी रुपये मंजूर केले. तुम्ही माणसांना संमेलन जोरात होईल ना, आपल्या ते दहा कोटी आलेले नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते जाणार आहेत. दादांना सर्व माहिती आहे. आणि म्हणून दादांच्या रूपानं विकासात्मक वाटचाल करीत असताना सांस्कृतिक वाटचालीमध्ये ते जास्त हस्तक्षेप करत नाहीत, कारण फार सल्लाही देत नाहीत. तुम्हाला जे चांगलं करता येईल त्याच्या पाठीमागे मी आहे, अशा पद्धतीने त्यांनी आयुक्त साहेबांनी देखील हे, हे पूर्ण आम्हाला सहकार्य केलं अजितदादांनी सांगितल्यानंतर. आणि विशेषतः मी पी डी पाटील साहेबांचं, कृष्णकुमार गोयल, राजेश कुमार हे तर नाट्य परिषदेचे पदाधिकारी आहे, ते असणारच आहेत, ते मदत करणारच आहे. परंतु पी डी पाटील साहेबांनी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून शहराला एक उत्तम साहित्य संमेलन दिलं.
परंतु त्यांचं आणि आमचं नशीब एवढं चांगलं की शंभरावं संमेलनाचे देखील ते प्रायोजकत्व त्यांनी स्वीकारलं, एक मोठ्या मनानं स्वीकारलं. म्हणून मी पी डी पाटील साहेब, तुम्ही मनापासून मी तुम्हाला दादांच्या माध्यमातून, दादा स्वागत समितीचे आमचे अध्यक्ष आहेत म्हणून दादांच्या वतीनं देखील मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. कारण खरं तर देणगी मार मागायला जाणाऱ्या माणसाला दोन तीन वेळा फोन करायला लागतो, मग तो वेळ देतो. इथं उलटं झालं, मला रोज फोन करायचे, पैसे न्यायला कधी येतो, पैसे न्यायला कधी येतो. आणि मग पी डी पाटील साहेब, पिंपरी चिंचवड शहरातनं आपल्याला एक उंची प्राप्त करून दिल्यानंतर आपणही शहराच्या योगदानामध्ये उंची प्राप्त करण्यासाठी जे योगदान देत आहे त्याला मोरायोग असं निश्चित तुम्हाला चांगल्या पद्धतीचे आशीर्वाद आहेत मिळतील. या ठिकाणी अधिक वेळ घेता एवढंच सांगतो की आपण सर्वांनी इथं आलेले जर समजा कुणाला वाटलं लगेच चेक द्यावं तर द्या, मी ना घ्या असं अजिबात नाही म्हणणार नाही. कोणाला वाटलं रोख स्वरूपात द्यायचं तेही द्या, तेही घेईल मी, हिशेब सगळा तुम्हाला दिला जाईल. आणि या ठिकाणी शहरामध्ये जे बांधकाम व्यावसायिक असतील किंवा इतर कोणत्याही व्यवसायाच्या माध्यमातून आपली आर्थिकदृष्ट्या या शहराच्या संपन्न झाले असतील शहराच्या माध्यमातून, त्यांचं देखील योगदान आवश्यक आहे, अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतो. दादांच्या माध्यमातून दादांना न भेटता देखील एकदा भेटून बरीच कामं होत असतात. मी दा दादांना सारखं भेटत नसतो, परंतु त्यांना एकदा सांगितलेली कामं त्यांनी सगळ्या पद्धतीने, सगळे डी पी डी सीची मीटिंग लावली, सगळ्या पद्धतीचं त्यांनी दादांनी सांगितलं. आणि त्यांना स्वतः संमेलन त्यांनी हँडलिंग केलं असल्या कारणानं त्यांना संमेलनाच्या वेदना आणि भावना आणि कलाकारांचे गुण सगळेच त्यांना माहिती आहे. त्यामुळं ते गुणात्मक दर्जा आता थोडा सुधारलेला असल्या कारणानं नव्हे तर कलाकारांचं स्वागत करणं हे आमचं कर्तव्यच आहे. कोणत्याही प- माध्यमातून त्यांना ह्या नगरीमध्ये आम्ही भव्य स्वागत करू. दादा, शंभर वर्षामध्ये ॲट अ टाईम चौसष्ट कार्यक्रम कोणत्याच संमेलनात नाही झाले. आपण तुम्हाला मी काल परवा दिवशी पत्रिका दिलेली आहे, ती पत्रिका तुम्ही जर नजरे घालून घातली तर त्या तुम्हाला समजेल की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे कार्यक्रम एकाच ठिकाणी एकाच वेळेला दोन दिवसात चौसष्ट कार्यक्रम कदापि कधी झाले नाही. आणि श हे दादांच्या माध्यमातून दादांच्या त्या ठिकाणी देखील त्यांना माहिती आहे की दादांचे कार्यकर्ते आहेत, म्हणून दादांच्या विश्वासार्हतेला किंवा दादांच्या ज्या पद्धतीने काम करण्याची पद्धत आहे त्या पद्धतीला कुठेही तडा जाता न जाता आम्ही हे संमेलन यशस्वी करू अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.